या पूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही याचिका सादर केली आहे. स्वतःची तुमची मतं आहे, तुमच्याच याचिकेशी तुम्ही सहमत आहात?
मी शंभर टक्के माझ्या याचिकेशी सहमत आहे. मी प्राध्यापक आहे, पण मी भारताचा नागरिक आहे, त्यामुळे माझी जबाबदारी या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये खूप मोठी आहे. कारण भारतामध्ये रिझर्वेशन हे खऱ्या गरजू लोकांना देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती तरतूद केलेली आहे आणि ते जर चुकीच्या लोकांना जात असेल आणि खरे लोकांवर जर अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी फाईट करावी लागणार आहे. आणि याच्यामध्ये अनेक बाजू आहेत. केवळ प्री इंडिपेंडन्सची यादी वगैरे हा मुद्दा तर स्टेटने उचललेला आहे त्यांच्या अफिडेव्हिटमध्ये. आम्ही प्री इंडि इंडिपेंडन्सकडे गेलेलो नाही आहे, परंतु पहिली यादी जी सदुसष्टला झाली ती आज सुद्धा चालू आहे ना. मग आज जर त्याचे परिणाम असतील तर त्याला आजच चॅलेंज होऊ शकतं. आणि चौऱ्याण्णवच्या जी आर मुळे जर दोन वेळेला मराठा समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड होऊन सुद्धा त्याला जर वरचं आरक्षण दिलं जात असेल आणि ओबीसीत घातलं जात नसेल, मग त्याचे आजचे कॉज ऑफ ऍक्शन्स आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा एक पिटिशन केलेलं आहे त्यामध्ये लिगलिटी, कॉन्स्टिट्युशनॅलिटी बघून केलेला आहे. केवळ तीस वर्षापूर्वीचा आहे हे कारण त्यांना पुरेसं नाहीये. उदाहरणार्थ सदाशिव पांडुरंग महाडेश्वरी एक केस दोन हजार दहा मध्ये आपल्या याच कोर्टात झाली होती, तर त्यांनी एकोणनव्वद पूर्वीचे जी आर आणि पूर्वीचे निर्णय रद्द केलेले आहेत. आणखी असे भरपूर निर्णय सुप्रीम कोर्टाचे आहेत की ज्याच्यामध्ये पन्नास वर्षापूर्वीचे सुद्धा जर चुकीचे निर्णय असतील आणि त्याचे परिणाम जर आज कंटिन्यू असतील तर ते रद्द करण्याचा अधिकार कोर्टाला आहे. आम्ही या सगळ्या गोष्टी आता ज्या पन्नास वर्षात घडलेल्या आहेत त्या वन बाय वन आम्ही कोर्टासमोर मांडतो आहोत. याचा अर्थ असा नाही की जुनेच आम्ही चॅलेंज करतो, आजचे सुद्धा चॅलेंज त्याच्यामध्ये आहेत. आणि आज सुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये सुद्धा स्टेट बॅकवर्ड कमिशन कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने काम करतंय, एकही पद्धतीचा डेटा त्याच्यामध्ये नाहीये किंवा कोणाचं Social एज्युकेशनल बॅकवर्डनेस आणि इनॲडिक्वेसी तपासलेली नाहीये. सगळे आयोगाचे अहवाल आम्ही आता कोर्टासमोर ठेवणार आहोत वन बाय वन, एका एका ओळीचे, दोन दोन ओळीचे, चार चार.
चांगली चांगली गोष्ट आहे बाळासाहेब, तुम्ही सगळे अहवाल ठेवणार आहात, पण आम्ही न विचारता एक गोष्ट तुम्ही स्पष्ट केली आता बोलता बोलता, अर्थात ती सर्वमान्य आहे तुम्हाला आम्हाला, की तुम्ही या भारताचे नागरिक आहात. मग तुम्हाला वाटत नाही की तुमच्या अशा प्रकारच्या केसेसमुळे जाती, धर्म, पंथ, परंपरा याच्यामध्ये सगळा समाज विभागला जातोय? एक भारतीय म्हणून वाटत नाही?
आमचा एक आक्षेप तोही आहे की तुम्ही एक कास्ट उचलली, आरक्षणात घातली आणि दुसरी कास्ट बाहेर ठेवली, याला काही लॉजिक नाही आहे. आम्ही कास्टलेस सोसायटीच्या कडे गेलो पाहिजे असं घटनेचं तत्व आहे. आणि या माझ्या रिझर्वेशन पिटिशनमध्ये ते पण एक प्रेयर आहे की कास्टलेस सोसायटीकडे जाण्यासाठी तुम्ही रिझर्वेशन हे क्लास वाईज करा, कास्ट वाईज करू नका. तुम्ही कास्टच्या बेसिसवर रिझर्वेशन दिल्यामुळे आता काय होतं की तुमची कास्ट व्हॅलिडिटी चेक होते आणि कास्ट व्हॅलिडिटीमध्ये जर काना मात्रा चुकला तरी तुम्ही काय बघणार, रेकॉर्ड बघणार, पण ते गावामध्ये कसा राहतो, त्याला आरक्षणाची गरज आहे का वगैरे हे बघत नाही तुम्ही. त्याच्या आरक्षणाची गरज तुम्ही जमिनीवर तपासत नाही तर पेपरवर त्याची कास्ट कोणती लिहिलेली याच्यावरून तपासता. आपल्याकडे मुळातच सत्तर पूर्वी जाती लिहिण्याचा अधिकार काही लोकांना नव्हता, कारण अशिक्षित होते. सरकार दरबारी काय लिहिलेलं आहे त्याच्यात कोण क्लर्क कशा जाती लिहायचं हे काही त्या व्यक्तीचा दोष नसतो. आणि जात कशासाठी व्हॅलिडिटी पाहिजे, मुळामध्ये क्लास व्हॅलिडिटी चेक करा ना तुम्ही. जर रिझर्वेशन मध्ये क्लासेस असतात तर reservation is for backward class सोळा चार नुसार आणि for Social Educationally Backward Classes for पंधरा पंधरा चार नुसार, तर तुम्ही कास्ट कास्ट व्हॅलिडिटी का तपासता? हाही मूलभूत प्रश्न आम्ही कोर्टासमोर या ठिकाणी नमूद केलेला आहे.
तुमच्या वेगवेगळ्या आठ मागण्या याचिकेत आहेत, त्याच्यामध्ये तुमची एक मागणी ही सुद्धा आहे की स्टे मिळावा. मग तुम्ही स्थगितीसाठी आग्रही आज का नव्हता?
नाही, आम्ही स्टेसाठी त्या दिवशी जेव्हा आम्ही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार अठराला जेव्हा हे पिटिशन केलं होतं, एक साधारण एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीसला त्याची पहिली सुनावणी झाली, त्या दिवशी आम्ही स्टेसाठी अर्ज केलेला होता, आग्रह धरलेला होता. आता आमचं पिटिशन हे पाच वर्षापूर्वीचं आहे, त्यामुळे आज स्टेपेक्षा जर हिअरिंग होती एका महिन्याभराच्या आत तर आम्हाला त्याचं जास्ती फॉलो करणं आवश्यक आहे. शेवटी कोर्टाचं ऐकावं लागतं. स्टे करून आज काही कोणाचं आज आम्ही असं कोणाचं बेनिफिट थांबवू इच्छित नाही. हिअरिंग नंतर थांबेलच ना. आता महिनाभर म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही. सात फेब्रुवारीला आम्ही कोर्टासमोर सगळे पुरावे सादर करू. आणि तुम्हाला एक सांगतो की स्टेटकडे असं कोणतंही डॉक्युमेंट त्यांनी सादर केलेलं नाही आहे त्यांच्या अफिडेव्हिट बरोबर की ज्याच्यानुसार त्यांची ऍक्शन बरोबर असावी. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कोणाचंही मागासलेपण किंवा इनॲडिक्वेसी तपासलेली नाही आणि निर्णय सुद्धा झालेला नाही. तुम्हाला सांगू सांगतो आता की वाणी जातीचं आरक्षण सुरू आहे पण त्याचं डिसिजन कधीच झालेलं नाही. अशा अनेक जातींचं आपण सांगू शकतो. त्यामुळे हे सगळं कोर्टासमोर आता वन बाय वन आम्ही मांडणार आहोत.
कन्फर्म.